अ, पाणी लागल्यामुळं अ, भयंकर आनंद झालेला आहे, खूप आनंद झालेला आहे. आणि रामदास तुकाराम लडकत, मुक्काम पोस्ट काराटी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पंजाब पंजाबराव बचाटे सर सरांनी मला ही बोर दिला आहे. तर त्यांचं म्हणणं असं होतं की सत्तर फुटाला लाईन तुटेल, पण ती काय सत्तर फुटाला लाईन तुटली नाही, तर ती लाईन तीनशे दहा फुटावर तुटली. तर मी टोटल बोर साडेचारशे फुटाचं बनवला केला आहे. तर कमीत कमी अडीच इंची पाणी लागलं आहे. माझी नर्सरीचा व्यवसाय आहे, नर्सरी फार सुकून चालली होती, तरी तिला आता जीवदान मिळेल, तरी मी ह्याच्यातून समाधान आहे आणि पंजाब सरांचे मी आभार मानतो, एवढंच सांगतो. बोल. मला अं, पाणी लागल्यामुळं अं, भयंकर आनंद झालेला आहे, खूप आनंद झालेला आहे. आणि माझ्या नर्सरीचा व्यवसाय असल्यामुळं हे पाणी मी वाया न जाता हे नर्सरीतले पाच सहा वापर मी भिजवून काढलेले आहेत पद्धतशीर. आणि चांगलं पाणी दिलं, थोडं बी नाही दिलं, फुल पा फुल भरलेलं आहे इथं. शेजारीच माझ्या पाठीमागे एक बोर दिला, गेल्या वर्षी जूनमध्ये घेतला होता, तो साडेतीनशे फूट गेला, पण साडेतीनशे फुटापर्यंत पाणी लागलं नाही, तो फेल गेलेला आहे. आणि पंजाब सरांनी जे आजचा बोर जे मारलेला आहे तो एकदम उत्कृष्ट पाणी लागले आहे आणि पाणीसुद्धा चांगलं अडीच इंचीपर्यंत पाणी चालेल अशी माझी आशा आहे.